अकलूज शहर येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांचे आदिवासी पारधी समाजाकडून स्वागत. तसेच आदिवासी पारधी समाजातील अडचणी पोलीस निरीक्षक उबाळे यांना सांगण्यात आल्या. यावेळी sangli जिल्ह्याचे अध्यक्ष बसवराज चव्हाण यांच्या हस्ते नीरज उबाळे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत अकलूज सवतगाव आदिवासी पारधी महासंघातील अध्यक्ष गोपीनाथ काळे, मिलन मधुकर काळे, राजू साहिबू चव्हाण, सतीश सुरेश चव्हाण, राजू चव्हाण, वसंत रामा चव्हाण, त्याचबरोबर अनेक आदिवासी पारधी बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी उबाळे यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सोलापूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सवतगाव येथील समाज बांधवांना मार्गदर्शन व तरुणांना व्यावसायिक मार्गदर्शन केले व त्याचबरोबर तरुणाईची ओढ शिक्षणाकडे असावी व त्यांना गुन्हेगारीपासून अलिप्त राहावे असे देखील आवाहन आवाहन केले. विनाकारण आदिवासी पारधी समाजातील लोकांवर अन्याय होऊ देणार नाही, तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी माझ्यावर असल्याने येणाऱ्या काळात विविध हिंदू सण असल्याने सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन देखील उबाळे यांनी केले. यावेळी सांगलीहून आलेले अध्यक्ष बसवराज चव्हाण यांचा अकलूज पोलीस स्टेशनकडून सत्कार करण्यात आला. यावेळी आर पी आयचे महाराष्ट्र राज्य सचिव नंदकुमारजी केंगार हे उपस्थित होते. तसेच ए पी I Ashutosh जारे, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते प्रदीप शिंदे व विशाल काळे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे शेवटी आशुतोष जारी यांनी आभार मानले.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.